बारामती इंदापूर भागात मुसळधार पाऊस बरसलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आढावा घेतलाय. प्रशासनाला सतर्क राहण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहेत. पुणे जिल्ह्यात बारामती इंदापूर या भागात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या स्थितीचा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आढावा घेतला असून प्रशासनाला सतर्क राहण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. तसंच सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवाव्यात असे आदेश सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. सध्या आपण पाहतोय पावसानं जोर धरलेला आहे आणि त्याचबरोबर राज्यात अनेक ठिकाणी पाऊस बरसतोय, त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काही भागात बारामती इंदापूर भागात मुसळधार पाऊस बरसलाय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, बारामती इंदापूर भागात मुसळधार पाऊस बरसलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं राज्यात यंदा लवकर मान्सूनने हजेरी लावलेली आहे आणि आपण या ठिकाणी बघितलं तर मान्सून जोरदार पडत आहे. काल रात्रीपासून मुंबई आणि मुंबईच्या उपनगरात जोरदार पावसाने दमदार हजेरी लावली. तसंच राज्यात देखील इतर भागामध्ये दमदार हजेरी पावसाने लावलेली आहे आणि यामध्ये पुणे जिल्ह्यात आणि बारामती या ठिकाणी इंदापूर या भागात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या स्थितीचा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आढावा देखील घेतला असून प्रशासनाला सतर्क राहण्याचे निर्देश दिले गेलेले आहेत. तसंच आपण सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवायचे देखील निर्देश मुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत. कारण की पाऊस आपण इथं पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे आणि या ठिकाणी कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी आपण बघितलं तर मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिलेले आहेत. आणि आपण बघितलं पाऊस हा रात्रीपासून देखील पडत आहे, त्यामुळे आपण बघितलं कुठेतरी पूर परिस्थिती येऊ शकते. तसंच आपण बघितलं काही घटनाही घडू शकते, त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडून संपूर्ण राज्याचा आढावा घेण्यात आलेला आहे आणि संपूर्ण प्रशासनाला देण्यात आलेले आहेत.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.